नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, गणेशोत्सव आजपासून सुरू होत आहे आणि त्यानिमित्त बाजारामध्ये या ठिकाणी सजावट साहित्य देखील आले झाले मित्रांनो. तर या साहित्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला जे पाठीमागे हार असतील, त्यानंतर लायटिंग असतील, विविध जे साहित्य सजावट साहित्य आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत.
हे 200 रुपयाला लेझर लाईट. ही माळ घेतली तर 50 रुपयाला आहे. समाई घेतली तर ही मोठी 200 रुपयाला आहे, छोटी 150 रुपयाला आहे. ही लाईटिंग घेतली तर 200 रुपयाला आहे. हा लेझर लाईट घेतला तर 600 रुपयाला आहे. त्याच्यानंतर एक गणपतीची माळ घेतली 20 रुपयाला आहे, छोटी घेतली तर 10 रुपयाला आहे. आणि नंतर हे हार घेतले तर हे 30 रुपयाला आहे. आणि हे झेंडूचे घेतले तर हे 60 रुपये जोडी आहे इकडले. आणि तोरण घेतलं तर मोठं 300 रुपयाला आहे, छोटं 200 रुपयाला आहे. आणि चमकीचे हार घेतले तर छोटा 10ला आहे, मोठा 20 रुपयाला आहे. रांगोळीचे कलर, रांगोळी कलर घेतले तर 10 रुपयाला पुडी आहे, 50 500 ग्रॅमची. पांढरी घेतली तर 1 किलोची आहे. आणि त्याच्यानंतर रांगोळी काढायचा साचा घेतला तर 10 रुपयाला आहे, करंजाचा साचा 10 रुपयाला आहे. त्याच्यानंतर चमकी कागद घेतला तर 10ला आहे, साधा घेतला तर 5 रुपयाला आहे. त्याच्यानंतर ते आरती घेतली तर 10 रुपयाला आहे, छोटी मोठी घेतली तर 20 रुपयाला आहे. त्याच्यानंतर ते खिलोना घेतलं तर 10 रुपयाला एक आहे, 20 रुपयाची जोडी आहे. ते छोटे आसनपट्टी घेतले तर आसनपट्टी 10 रुपयाला आहे, मोठं 20ला आहे, त्याच्यावर मोठं 30ला आहे. ते गणपतीचे टोप घेतले तर 20 रुपयाला आहे, तो दुसरा 30 रुपयाला आहे. त्याच्यानंतर वाती घेतल्या तर 10 रुपयाला पाकिट आहे. सड्याची पुडी घेतली तर 5 रुपयाला आहे.
लाइटिंग अवेलेबल आहे.
लाइटिंगमध्ये बऱ्याचशा व्हरायटीज आहे. त्यातून एक 100 लाईटवाली आहे आणि एक 80 लाईटवाली आहे. हे एकदम इंडियन मटेरियल आहे आणि व्यवस्थित आणि चांगलं टिकाऊ.
रेट?
ही 400 रुपयापर्यंत आहे आणि ही 300 रुपयापर्यंत. ही 100 फूट आहे आणि 80 फूट आहे. यातून पण तेच वेगवेगळे कलरचे उपलब्ध आहे. किंमत 60 रुपये आणि हा रिमोटमध्ये याची किंमत 200 रुपये, याची पण 60 आहे. आणि हा गॅस लाईट म्हणून येतो, हा आहे 200 रुपयाला.
गणपती स्पेशल ऑफर, 2 वर 1 लाईट फ्री, 9 वॅट.
लाईटची रेट?
हा 100 रुपयाला एक लाईट आहे, 200 रुपये 3 लाईट. समर्थ इलेक्ट्रॉनिक टेंभुर्णी. लक्ष्मीसाठी वेगवेगळ्या प्रकारची माळ आहे. ही 1100 रुपये जोडी आहे.
तोरण 50 रुपयाला आहे. झेंडूची माळ 30 रुपयाला, हार 20 रुपयाला, गणपती हार 20 रुपयाला, फुलवातीचं 20 रुपयाला, फुल 50 रुपये जोडी. हा टोप 40 रुपयाचा, फुलवात 10 रुपयाला आहे, मोठे पाकिट 20 रुपयाला, रांगोळी चाळणी 10 रुपयाला. हा 120 रुपयाला झुंबर, छोटं 20 रुपयाला आहे. तर काय सांग, कापूर डबी 50 रुपये, गुलाल पुडी 10 रुपयाला, लाईट फिरणारा 150 रुपयाला, तर छोटा घेतला तर 100 रुपयाला आहे. पावले येते 10 रुपयाला, करंजा 610 रुपये, दोरा बंडल 10 रुपये, 50 रुपयाला आहे, 80 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे, 180 रुपयाला आहे. हा कलरचा लाईट आहे 50 रुपयाला, फिरणारा लाईट 100 रुपयाला, एकदानी 100 रुपये जोडी, पोहे हार 100 रुपये जोडी, ते 60 रुपये जोडी एकदानी, 7 पीस 80 रुपये जोडी. गणपतीचा छोटा हार 10 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे, हा मोठा 30 रुपयाला आहे, 20 रुपयाला. हा पेपर 10 रुपयाला. रांगोळी 10 रुपयाला आहे कलरची, पांढरी 10 रुपये किलो. ही अशी माळा आहे 20-20 रुपयाला.